महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने सर्व बांधकाम कामगारांसाठी ऑनलाईन 2025 अर्ज करण्यासाठी ही वेबसाईट बांधकाम कामगार योजनेची ही सेवा उपलब्ध करून दिली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र अर्जदारांना अर्थसहाय्य दिले जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी अनेक कामगारांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत. त्यानंतर योजना थांबलेली होती, मात्र आता पुन्हा योजनेला गती मिळाली आहे. त्यामुळे आपण सादर केलेले अर्ज मंजूर झाले की नाही हे तपासणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी या व्हिडिओतून हे समजून घेऊयात. सर्वप्रथम गुगलवर बांधकाम कामगार योजना असे सर्च करावे. यानंतर आपल्यासमोर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ही वेबसाईट, अधिकृत वेबसाईट दिसेल. त्यानंतर आपल्यासमोर अनेक पर्याय दिसतील. यातील बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा या पर्यायावर क्लिक करा. या ठिकाणी आपला आधार नंबर आणि आपण अर्जासोबत दिलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर तुमच्या अर्जाची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल. यात तुमचा अर्ज ॲक्सेप्ट झाला आहे की पेंडिंग आहे हेही दिसेल. या रीतीने तुम्ही बांधकाम कामगार योजनेच्या अर्जाची सध्याची स्थिती पाहू शकता. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.